जरांगेंसाठी पायघड्या आणि धनगरांच्या हातात हातकड्या.
मला काय वाटतंय, एकतर बाबा तू जातीवादी आहेस पहिली गोष्ट, नसेल तर तू नशेत बोलतोस.
म्हणजे मनोज जरांगेंच्या आंदोलनाचं पूर्ण स्वागत करायचं, खुल्या मनानं स्वागत करायचं आणि धनगर ज्यावेळेला आंदोलनासाठी पुढे येतील तेव्हा त्यांना नजरकैदेत ठेवायचं, त्यांना अटक करायची. आणि यामुळं सरकार सामाजिक न्यायाच्या बाबतीत निरपेक्ष आहे का?
कारण सगळ्या गोष्टीची माहिती असल्याशिवाय माणसानं बोलू नये. कारण तुला बऱ्यापैकी माहिती आहे, जेव्हा जरांगे पाटलांनी आंदोलन उभा केलं आंतरवाली सराटीत, तू काय म्हणतो की जरांगे पाटलांचे लाड पुरवतो, सरकारनं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनाला काही त्रास नाही दिलेला आणि दीपक बोराडे दादावर केसेस टाकल्या किंवा अटक झाली. ह्या जी तू गोष्टी बोलतो तर मला वाटतं तू काल पैदा झालास का, म्हणजे तुला ह्या गोष्टी माहीत नाहीत. कारण ज्या वेळेला आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांनी उपोषणला बसले होते, आंदोलन उभं केलं स्टार्टिंगलाच बरं का, त्यावेळेला लाठीचार्ज झाला आणि त्यावेळेला मराठी आया बहिणीचे डोके फुटले, कितीतरी पोरांवर केसेस झाल्या, कितीतरी पोरं आतमध्ये गेले आणि ते केसेस माघारी घ्याव्यात पोरांवर झालेल्या, युवा पिढीवर झालेल्या. म्हणून जरांगे पाटील हे त्यांची मागणी होती बरं का, आरक्षणाच्या मागणीचे जे मुद्दे होते त्या मुद्द्यामध्ये पहिली मागणी जरांगे पाटलांची ही होती की ज्या वेळेला उपोषणाला बसलेले किंवा आरक्षणामध्ये ही जी पोरं होते आणि जेव्हा लाठीचार्ज झाला त्या वेळेला ज्या पोरांवर केसेस झाल्या त्या केसेस माघारी घेतल्या पाहिजे, ही जरांगे पाटलांची मागणी होती. आणि आरक्षणाला सुरुवात केला त्यावेळेसपासून ह्या मराठा समाजाने आणि जरांगे पाटलांना हा सरकार विरोधात होता, हे शासन विरोधात होतं आणि त्यावेळेसपासून हा मराठा समाज संघर्ष करतोय बरं का. अरे बावळट माणसा, जातीवाद पसरवायचा सोड. कारण जरांगे पाटलांनी परवाच्या भाषणामध्ये सोशल मीडियावर जी बीट दिली ना जरांगे पाटलांनी, त्यावेळेला सरळ सरळ सांगितलंय की का बरं आरक्षण मागायचं नाही धनगर बांधवांनी एस टीमधून, मागितलंच पाहिजे, ते त्यांच्या हक्काचं आहे. आणि जरांगे पाटलांनी हेही आदेश दिलेले आहेत, हा जो काय आपला मराठा समाज आहे आमचा, त्या मराठा समाजाने ही लोक मुंबईला जात असताना त्यांना खायला प्यायला काहीही कुठल्या गोष्टीचं कमी पडू देऊ नका, आपल्या मराठा समाजाने पुरवा, हे जरांगे पाटलांनी आदेश दिलेले आहेत. आणि सरकारला सुद्धा सांगितले की त्यांचं आरक्षण त्यांना देऊन टाका.
आणि बावळट माणसा, कशाला जातीवाद पसरवतो रे? मला वाटतं ना तू त्या हाक्याचा कार्यकर्ता आहेस, त्या हाक्याचा माणूस आहेस आणि तू पैसे घेऊन हे बोलतो. ठीक आहे, धनगर समाजाला आरक्षण पाहिजेच आणि आम्ही म्हणतोय की आम्ही सपोर्ट करतोय धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी, तर मग तू असा जातीवाद का पसरवतो? तू काय म्हणतो की सरकार सपोर्ट करत होता, रसीद पुरवल्या, अमकं केलं टमकं केलं. काय सत्य आहे हे? कारण पहिल्यांदा आरक्षण हा मराठा समाजानं उभं केलेला होता, आरक्षणाचा लढा, मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून. आणि सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलंय की मराठा समाज काय संघर्ष करत होता आणि मराठा समाजाला आरक्षणासाठी सरकारनं काय स साथ दिली हे अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. पण कदाचित तू तेव्हा पैदा नव्हता झालेला, तू काल पैदा झाला, तुझ्या आईच्या पोटातून काल बाहेर आला ना सोशल मीडियावर बोलायला आला, तेही परिणाम आहेत. इतकंच नाही, मराठा समाज जेव्हा मुंबईला पहिल्यांदा गेला त्यावेळेला ह्याच मराठा समाजाला फसवून वापस लावलं गेले. आणि सरकारनं जर सहजासहजी आरक्षण दिलं असतं ना मराठा समाजाला तर एक दोन महिन्यातच देऊन टाकलं असतं. पण ह्या मराठा समाजाला आरक्षण मिळायला पूर्ण तीन वर्ष जरांगे पाटलांनी लढा उभा केला तसं लागलं, आणि त्याच्या आधी तर कितीतरी वर्ष या आरक्षणाची लढाई चालू आहे, माहिती आहे का तुला? पण काय तू तुझ्यासारखे कुत्रे पैसे घेऊन भुंकतात ना, त्याचाच परिणाम आहे. बाबा आरक्षण माग, आम्ही सगळे सपोर्टमध्ये आहोत, पण चुकीचा संदेश पसरवू नको की जरांगे पाटलांना सरकारनं सपोर्ट केला. जर जरांगे पाटलांना सरकारनं सपोर्ट केला असता ना तर आम्ही मागून सुद्धा जेव्हा आरक्षणाच्या लढ्यासाठी मुंबईला गेला ना हा मराठा समाज आणि जरांगे पाटील, तर त्या वेळेला कुण्याही राजकीय नेत्यांनी सपोर्ट केले नव्हते. त्यावेळेला ह्या सरकारनं मुंबईमधली खवय्या गल्ली बंद केली. पहिलं तर पाण्या पाणी पिण्यासाठी सुद्धा हा मराठा समाज तरसलेला आहे आणि सगळ्या सोशल मीडियावर दिसत होतं. ज्या वेळेला सरकारनं खवय्या गल्ली बंद केली ना त्यावेळेला गावाकडनं घरोघरी ही जी गोरगरीब मराठा समाज गावाकडं राहिलेला होता ना, त्यांनी प्रत्येकाच्या घरी काय पंधरा वीस जी काय भाकरी ठ्याचा जी काय बनवणं होईल तेवढं बनवा म्हणून प्रत्येक गावातून ट्रकाच्या ट्रका भरून मुंबईला गेल्यात बाबा जेवणाच्या. का तर तिथले लोक दीड दोन दिवस उपाशी होते. आणि जेव्हा इकडल्या लोकांना कळलं ना की तिथले लोक उपाशी आहेत, तेव्हा इकडल्या मराठी बांधवांनी गावकरींनी मिळून ट्रकाच्या ट्रका भरून जेवण पाठवलं. जेवण इतकं पाठवलं की अख्खी मुंबई सुद्धा खाईल. एवढंच नाही तर पाण्याच्या बिसलऱ्या सुद्धा गावाकडून टेम्पो भरूनच्या टेम्पो भरून पाठवल्या. तेव्हा तू कुठल्या बिळात तोंड घालून गेलता? का आईच्या पोटातच होता तू? तिथून बाहेर आलेला नव्हता का? कशाला मराठा समाजावर आणि जरांगे पाटलांवर बोट उचलतो रे हरामखोर?
तुला माहीतच नाहीत ह्या गोष्टी, तर बोलतो कशाला? त्यावेळेला कुठं होता तू? अमेरिकेत होता? अरे अमेरिकेत सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाले असतील युट्यूबमुळं आणि सोशल मीडियामुळं. आणि तू काय सांगतो की लाड केले आणि रशीद पुरवल्यान त्यांना विरोध नाही केला. अरे स्टार्टिंगला जेव्हा आरक्षणाची लढाई होती तेव्हा आमच्या आया बहिणीचे ना डोके फुटलेले आहेत. आमच्या मराठी बांधवांवर कितीतरी केसेस झालेले आहेत आणि त्या केसेससाठी जरांगे पाटील संघर्ष करत होते की मराठ्यांच्या लेकरांवर जी केसेस झाले ती महागारी घ्या. आणि तू काय सांगतो की केसेस नाही झाल्या? अरे तुमच्यावर आणखी लाठीचार्ज नाही झालेला किंवा एवढा संघर्ष नाही करावा लागलेला जेवढा संघर्ष ह्या मराठा समाजाने आणि जरांगे पाटलांनी केलाय. आणि आम्ही स्वतः बोलतोय ना की आम्ही तुमच्यासोबत कायम आहोत. मग तू मराठी लोकांना आणि जरांगे पाटलांना का टार्गेट करतोय? काय बोलतोय? ही अक्कल आहे का तुला? जे सगळेच्या निदर्शनास आलंय, ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ह्या तू चुकीच्या सांगतो. अरे लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या जातीवादी किड्यांना, खरंच लाज वाटली पाहिजे. अरे या धनगर समाजाच्या लेकराबाळाचा प्रश्न आहे, ते आरक्षण घ्यायचं आहे आणि तू काय करतो तर टीका करतो जरांगे पाटलांवर आणि मराठा समाजावर. काय सपोर्ट केला रे आम्हाला सरकारने? ज्या वेळेला हिकडून जेवणाच्या ट्रका चालल्या ना, भाकरी भाजी काही घेऊन ट्रका चालल्या गावाकडून मुंबईला, त्यावेळेला सरकारनं आदेश सोडले ती ट्रका उभा करायच्या. काही पोलीसवाले आरक्षणातले जे असतात ना तशा वेशामध्ये गेले आणि तिथं जाऊन सांगितलं नाकेवर जाऊन की म्हणले तिकडून आदेश आले जरांगे पाटलांचे की जेवण फिवण देऊ नका, भरपूर झालं इथं, आणि तिथून ट्रका वापस पाठवत होते. ही सरकारनं मदत केली का मराठा समाजाला? खवया गल्ली बंद करून ही मदत केली का सरकारनं? पिण्याच्या पाण्याचे सुद्धा वांदे करून टाकले होते. एक विकत फुकट तर पाणी सोडच, विकत बिसलरी सुद्धा मिळत नव्हती तिथं, का तर सगळे दुकानं बंद केलते. आणि तू सांगतो की मराठा समाजाचे आणि जरांगे पाटलांचे लाड केले. लाठीचार्ज करणं ह्याला लाड म्हणतात? आया बहिणीचे डोके फोडणं ह्याला लाड म्हणतात? कितीतरी मराठी बांधवांवर केसेस करणं ह्याला लाड म्हणतात? एवढा संघर्ष करून तू म्हणतो की मग खरे तर लाड तुमच्या करायला ना सरकार, तुमच्यावर लाठीचार्ज केलेली नाही, काहीच नाही ना, खवया गल्ली बंद केलेली नाही. आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा आदेश दिलते मराठा समाजाला आझाद मैदानावर एक मोजके लोक थांबायचे आदेश दिली, तीन हजार का काय लोक फक्त थांबले. पाऊस पाण्याचे दिवस होते रे, पाऊस पाण्याचे. आमचे लोक रोडला झोपलेत, रोडला आया बहिणी सुद्धा रोडला झोपलेले आहेत. जेव्हा आरक्षणाला गेले बाथरूमचे सुद्धा प्रॉब्लेम केले, बाथरूमचे सुद्धा.
आणि तू सांगतो की सरकारनं मराठा समाजाला डोक्यावर घेतलं आणि जरांगे पाटलांना आणि एकाला एक करायला सरकार आणि एकाला एक करायला, एवढा संघर्ष केला तरी तुला तो संघर्ष नाही दिसला. मग आईच्या आतमध्येच बसला होतास का काय त्यावेळेला की ह्या गोष्टी तुला माहीतच नाहीत? अरे आता तरी थांबव रे जातीवाद, थांबव. कशाला दोन समाजामध्ये फुटं पाडायचा प्रयत्न करतो? आणि तुझ्यासारख्या हरामखोर लोकांमुळेच ना ही सरकार जास्त माजल्यासारखं करते. कारण सरकारला माहिती आहे की बाबा ह्या जातीमध्ये, त्या जातीमध्ये, त्या जातीमध्ये काही असे तुझ्यासारखे जातीवादी किडे असतात. तुझ्यासारख्या जातीवादी किड्याला ना मग हाताशी धरायचं आणि दोन जातीमध्ये वाद लावायची. किती म्हणजे एवढ्या सगळ्या घटना घडून सुद्धा तू म्हणतो की सरकारनं काहीच नाही केलं. आया बहिणीचे डोके फुटले, मुंबईला गेल्यावर अन्न पाणी बंद केलं, आणि तरी सुद्धा सांगतो लाड पुरवले. ह्याला लाड म्हणतात. वा रे वा, मस्त संस्कार तुझ्या आईबापाचे आणि तुला चांगलं शिक्षण आणि खूप हुशार दिसतो तू.